नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा मंथन परीक्षा, त्याचबरोबर नवोदय परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा, त्याचबरोबर मिशन आरंभ परीक्षा याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आपण आपल्या VPN Guru या चॅनलवरती त्या ठिकाणी प्रसारित करत असतो. चला तर मग आज असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहूया. Writing word register, शब्दांची यादी लिहिणे म्हणजे word register is a record of word related to the word given. पहा म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे तर रिलेटेड वर्ड त्या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. पहा आता याचे सॅम्पल क्वेश्चन कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात तर आपण पाहूया. क्वेश्चन नंबर 1 आहे पहा, look at the following word register and select the correct word related to it. पहा म्हणजे पुढील शब्दांची यादी पहा व त्या संबंधीचा योग्य शब्द निवडा. आता पहा, आता क्लासरूमशी संबंधित हे जे शब्द आहेत ते शब्द आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. पहा टीचर असेल, क्लास असेल, टेबल असेल, चेअर असेल, ब्लॅकबोर्ड असेल. आता या क्लासरूमशी संबंधित दुसरा शब्द कोणता आहे? कार आहे का, चॉक आहे का, पेन्सिल आहे का, त्याचबरोबर बेड आहे का. आता पहा, आता म्हणजे वर दिलेल्या शब्दाच्या यादीत शाळेशी संबंधित शब्द दिले आहेत. म्हणजे शाळेशी संबंधित काय आहे? चॉक, खडू, बरोबर. म्हणजे चॉक हा शब्द काय आहे? शाळेशी संबंधित आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. पहा या ठिकाणी गोल करून दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला त्याच्याशी संबंधित पहा आता क्लासरूम दिलंय, क्लासरूमशी संबंधित काय कार होणार आहे का, बेड होणार आहे का, चॉक होणार आहे. तर पहा कार नाही, बेड नाही, बरोबर. म्हणजे चॉक म्हणजेच खडू हे कशाशी, क्लासरूमशी संबंधित शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा त्याचं उत्तर असणार आहे. पहा आता पुढं काही प्रश्न दाखवलेले आहेत आपल्याला, ते आपण पाहणार आहोत. क्वेश्चन नंबर 2 आहे, which of the word does not fit in the list of given word. पहा आता डज not fit सांगितलंय, हा दिलेल्या शब्दाच्या यादीत कोणता शब्द बसत नाही. पहा आता not fit, not fit म्हणजे बसत नाही, याच्या खाली अंडरलाईन करायची. म्हणजे पहा अनफिटेड, not fitted याच्या खाली अंडरलाईन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यादीत बसणारा किंवा न बसणारा हे म्हणजे हे महत्त्वाचं आहे. विद्यार्थी कुठं चुकतात तर not fitted, fitted याच्यामध्ये चुकतात. त्याच्यामुळं आपल्याला ती यादी व्यवस्थित वाचायची, फिट होतोय शब्द किंवा not fitted सांगितलंय की फिटेड सांगितलंय हे देखील आपल्याला समजणं महत्त्वाचं आहे. आता पहा या ठिकाणी दिलंय काऊ, गोट, डॉग, कॅट आणि टायगर, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्या लक्षात येते काऊ म्हणजे गाय, गोट म्हणजे शेळी, बरोबर, डॉग म्हणजे कुत्रा, कॅट म्हणजे मांजर आणि टायगर, टायगर म्हणजे काय, वाघ.
काय? वाघ. आता या सर्व प्राण्यांचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येतंय की बाकीचे काऊ असेल, गोट असेल, डॉग असेल, कॅट असेल, हे सर्व पाळीव प्राणी आहेत. आणि टायगर कसा आहे? रानटी प्राणी, म्हणजे जंगली प्राणी आहे, म्हणून टायगर वेगळा. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी याच्यामध्ये फिट न होणारा कोणता शब्द आहे? टायगर. तो जंगली प्राणी आहे, रानटी प्राणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 या त्याचं उत्तर असणार आहे. बरोबर. आता पहा, आपल्याला पुढचे काही प्रॅक्टिस एक्सरसाइजमध्ये क्वेश्चन दिलेले आहेत. पहा, select the word that does not related to the given word register. पहा, म्हणजे दिलेल्या शब्दांच्या यादीशी संबंधित नसलेला शब्द, not related म्हणजे संबंधित नसलेला शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचा. आता टाइम, टाइम म्हणजे वेळ, बरोबर. आता वेळेशी संबंधित हवर, ऑल, सेकंड आणि मिनिट. पहा, म्हणजे हवर म्हणजे तास, सेकंद, बरोबर, मिनिट, हे सर्व कशाशी संबंधित आहेत? टाइमशी संबंधित आहेत. मग आपल्याला not related म्हणजे ऑल म्हणजे भिंत, हे काय आहे? टाइमशी संबंधित नाही, म्हणून या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 is correct. 2 is correct, बरोबर. म्हणजे ऑल म्हणजे not related आपल्याला विचारलंय, म्हणजे 2 नंबरच्या याच्यावरती आपल्याला काय करावं लागेल? व्यवस्थित असा गोल त्या ठिकाणी करावं लागणार आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, मग आपल्याला त्याचे माहिती असणं गरजेचं आहे कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला शब्दज्ञान, शब्द भंडार त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मग टाइमशी संबंधित कोणकोणते शब्द आहेत? आवर आहे, सेकंड आहे, मिनिट आहे, बरोबर. मग सेकंड, मिनिट, आवर, ऑल त्याच्याशी संबंधित नसल्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. पहा, आता त्यानंतर फेस्टिवल म्हणजे सण, बरोबर. फेस्टिवल म्हणजे काय? सण. आता सण, मग हॉलिडे, फन, टेबल, फूड. आता सणाच्या दिवशी काय असते पहा बरं? सुट्टी असते, बरोबर. म्हणजे हॉलिडे आहे. त्यानंतर सुट्टी असेल म्हणजे हॉलिडे असेल, फेस्टिवलच्या दिवशी आपण काय करतो? आनंद साजरा करतो, फन आपल्याला भेटतं, त्यानंतर चांगलं चांगलं खायला देखील भेटतं. टेबल आहे का फेस्टिवलशी संबंधित? नाही, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 म्हणजे फेस्टिवलचा संबंधित असलेला शब्द टेबल आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 ला आपल्याला काय करायचं आहे? असं व्यवस्थित गोल करायचं आहे, म्हणजे हे आपलं अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. पहा, पर्याय क्रमांक 3, बरोबर, ओके. त्यानंतर तुम्ही व्यवस्थित गोल करा पेनाच्या साहाय्याने, इकडं तिकडं जाऊ द्यायचं नाही. पहा, गोल व्यवस्थित असणं गरजेचं देखील आहे. क्वेश्चन नंबर 2 आहे, which of the given word is not related to the game cricket. म्हणजे पुढीलपैकी कोणता शब्द क्रिकेट या खेळाशी संबंधित नाही? Not related, underline करा, not related म्हणजेच खेळाशी संबंधित नाही. बॉल, बॅट, Ground, bed. आता पहा, बॉल लागतो क्रिकेट खेळायला, बॅट लागते, ग्राउंड देखील लागतं. बेडची काय गरज आहे का? नाही. क्रिकेट खेळण्यासाठी बेडची, पलंगाची काय आवश्यकता आहे का? नाही. म्हणजेच बेड या ठिकाणी काय आहे? रिलेटेड नसलेला शब्द, म्हणजे या क्रिकेट खेळाशी संबंधित नसलेला शब्द आहे पर्याय क्रमांक 4. म्हणून क्वेश्चन नंबर 2 त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, बेड. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, choose the picture that is not related to vegetable. व्हेजिटेबलशी related नसणारा, न जुळणारा, भाज्या संबंधी न जुळणाऱ्या वस्तूचे चित्र निवडा. पहा, आता या ठिकाणी कोबीची भाजी दाखवली, इथं ढोबळी मिरची दाखवली, बरोबर, इथं पॉम्पकिन म्हणजे आपल्याला भोपळा दाखवला आहे, बरोबर. म्हणजे हे सर्व भाज्या आहेत पहा. परंतु हे जे द्राक्षे आहेत, द्राक्षे, बरोबर, ग्रेप्स, ते काय आहे? फळ आहे, म्हणजे ते व्हेजिटेबल आहे का? नाही, ते काय आहे? फ्रुट्स आहे. म्हणून या ठिकाणी क्वेश्चन नंबर 3चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, not related to vegetable. पर्याय क्रमांक 4, द्राक्षे, grapes is not related to. पहा, म्हणजेच या ठिकाणी क्वेश्चन नंबर 3चं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4 असणार आहे. आलं लक्षात? चला पुढं आता आपण पाहूया आणखी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा, ते विद्यार्थ्यांनी या ठिकाणी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर 4 आहे, see the picture and choose the correct option. चित्र पहा आणि योग्य पर्याय निवडा. आता पहा, चित्रामध्ये आपल्याला काय दिसते? एक शेगडी दिसते, त्या शेगडीवरती काहीतरी भांडे ठेवलेले आहेत, बरोबर. म्हणजेच हे बेडरूमचं चित्र आहे का, किचनचं चित्र आहे का, बाथरूमचं चित्र आहे का, टॉयलेटचं चित्र? लगेच विद्यार्थ्यांना ओळखता आलं पाहिजे हे कशाचं चित्र आहे, किचनमधलं चित्र आहे, बरोबर. कशामधलं? किचनमधलं. बेडरूममध्ये असतं का हे? नाही. बाथरूममध्ये असतं का, टॉयलेटमध्ये असतं का? नाही. तर see the picture and choose the correct option. चित्र पहा आणि योग्य पर्याय निवडा. म्हणजे किचनमधलं चित्र आहे म्हणून पर्याय क्रमांक 2 is correct answer. पहा, म्हणजे विद्यार्थ्याच्या बौद्धिक क्षमतेला वाव देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी विचारलेत. पहा, क्वेश्चन नंबर 5 आहे, find the titles of the given word register. पहा, आता या ठिकाणी व्हायोलिन दाखवलंय, तबला दाखवलंय, गिटार, सितार. म्हणजे आपल्याला या इन्स्ट्रुमेंटची माहिती असणं गरजेचं आहे, कशाचे इन्स्ट्रुमेंट आहेत, बरोबर नाही? म्हणजे आपल्याला त्याची ओळख असणं गरजेचं आहे. आता पहा, तबला, गिटार, सितार, व्हायोलिन हे कशाचे, गेमचे, खेळाचे साहित्य आहेत का? तर नाही, तर नाही. त्यानंतर रूमचे आहेत का? रूममध्ये असतं का रे? नाही. म्हणजे रूममध्ये जरी असले पण रूमचे साहित्य आहेत का? नाही. डॉक्टरचे साहित्य आहेत का? डॉक्टर हे वापरतात का? नाही. डॉक्टरकडे इंजेक्शन, गोळ्या, बरोबर का नाही?
म्हणजे त्यांच्याकडे औषध असतात, बरोबर? म्हणजे मेडिसिन त्या ठिकाणी डॉक्टरकडे असते. हे साहित्य आहे म्युझिकचं. कशाचं? म्युझिक म्हणजे संगीताचं साहित्य आहे. व्हायोलिन असेल, तबला असेल, गिटार असेल, सितार. म्हणून पर्याय क्रमांक 2 is correct answer. पहा, क्वेश्चन नंबर 5चं पर्याय क्रमांक 2 हे करेक्ट आन्सर आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे? आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित ऐकायचं आहे. ऐकल्यानंतर किंवा तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न व्यवस्थित समजणार आहेत आणि तुम्हाला चांगले मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता चला, आपल्याला पुढचा आता भाग पाहायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काय आहे? Finding a small word from the bigger word, मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. आता याच्यामध्ये आपल्याला सॅम्पल क्वेश्चन कशा पद्धतीचे दिले जातात ते आपण प्रथम पाहूया. पहा, find small word from the bigger word म्हणजे मोठ्या शब्दातून लहान शब्द शोधून काढणे. आता पहा, क्वेश्चन नंबर 1 आहे, select the word which cannot be form by using the letter of the word teacher. टीचरपैकी कोणता शब्द टीचर या शब्दातून तयार होऊ शकत नाही? म्हणजे पुढीलपैकी बरं का, पुढीलपैकी कोणता शब्द टीचर या शब्दातून तयार होऊ शकत नाही? पहा, TEACH या ठिकाणी होणार आहे. TEETH. पहा आता डबल टी डबल ई टी आहे का रे इथं? परत डबल टी आहे का? नाही. म्हणजेच या ठिकाणी ईच शब्द तयार होईल, हर शब्द तयार होईल, परंतु या ठिकाणी TEETH teeth म्हणजे या ठिकाणी टी एकदाच आहे, या ठिकाणी डबल टी दाखवलाय, म्हणजेच या ठिकाणी टीथ हा शब्द तयार होणार नाही. म्हणजे या शब्दापासून पहा आता टीचर TEACHER हे जे टीचरचं स्पेलिंग आहे, या स्पेलिंगपासून कोणता शब्द त्या ठिकाणी तयार होणार नाही हे आपल्याला पाहायचंय. पहा, टीच होतोय, इच होतोय, हर होतोय, टीथ हा शब्द तयार होत नाही. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येतंय की पर्याय क्रमांक 2 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढे आहे, how many small meaningful word can be form from the word sunflower. Sunflower या शब्दापासून किती लहान अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतील? पहा, हा प्रश्न खूप अवघड असतो, हा प्रश्न लवकर आपल्याला समजत नाही. मग ह्या सनफ्लावर या शब्दापासून किती लहान अर्थपूर्ण शब्द तयार होतात? तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण दिलंय. सनफ्लावर या शब्दापासून sun, flower, un, lower, owner, one, on, on, low, fun, run असे 10 पेक्षा अधिक शब्द तयार होतात. म्हणून मोर दॅन 10 म्हणजे 10 पेक्षा अधिक शब्द तयार होतात, त्याच्यामुळे मोर दॅन 10 शब्द या ठिकाणी आहेत. म्हणजेच या ठिकाणी सनफ्लावर या शब्दापासून लहानात लहान अर्थपूर्ण 10 पेक्षा अधिक शब्द तयार होतात. त्यानंतर आपल्याला प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे. पहा, यामध्ये एक्झरसाइजमध्ये आता एक्झरसाइजमध्ये काय आपल्याला विचारलंय, तर पहिला क्वेश्चन आहे, which of the small word from habit is not meaningful. आता हॅबिट या शब्दातील कोणता लहान शब्द अर्थपूर्ण नाही? पहा बरं का, आता BAT bat अर्थपूर्ण आहे, ॲट अर्थपूर्ण आहे, BIT bit हे देखील अर्थपूर्ण आहे. HAB हॅब हे अर्थपूर्ण नाही, म्हणजेच अर्थपूर्ण शब्द नसणारा शब्द आहे पर्याय क्रमांक 4 हॅब. त्यानंतर choose the preposition from the word cup. आता कप या शब्दापासून एक शब्दयोगी अव्यय निवडा. पहा आता एक शब्दयोगी अव्यय कोणतं आहे? अप. कोणतं? UP up. Up हे शब्दयोगी अव्यय या ठिकाणी कप या शब्दापासून तयार होते, म्हणजे पर्याय क्रमांक 2 is correct. त्यानंतर choose the correct letter to make a meaningful word. पहा अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी योग्य अक्षरे निवडा. आता पहा आता या ठिकाणी INK ink होऊ शकतंय. पहा इंजेक्ट, इन्सेक्ट. पहा आता या ठिकाणी आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. पहा आता इंजेक्ट, इन्सेक्ट, इनर. पहा आता ITK it K नाही, IB नाही. पहा इन हा शब्द येईल, इन, बरोबर. पहा आता या ठिकाणी इंक येईल, इनर येईल, इंजेक्ट येईल, इन्सेक्ट येईल. पहा म्हणजे अशा पद्धतीचं इन म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे जर त्या ठिकाणी IN लावलं तर या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे. म्हणजेच क्वेश्चन नंबर 3चं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, बरोबर. त्यानंतर select the correct group of the letter from word to replace the question mark. प्रश्नचिन्हाचा जागी घेण्याकरता अक्षरांचा योग्य गट निवडा. पहा आता सगळं अर्थपूर्ण तयार झालं पाहिजे. मग आता याच्या ठिकाणी काय आलं, आता जर आपण टेन केलं, TEN REN rain केलं, VEN when, van when, SEN Sen नाही, DEN den, SEN Sen, TEN ten, den pen आणि टेन. आता DEN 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 den, PEN pen, TEN ten. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर असणार आहे. पहा त्यानंतर पुढे आहे which word cannot be form from the word children. दिलेल्या पर्यायापैकी चिल्ड्रेन या शब्दापासून कोणता शब्द तयार होऊ शकत नाही. पहा चिल्ड होणार आहे, chief CHIEF, EF नाहीच आहे, हे HINDER hinder होणार आहे, रिच बी होणार आहे, RICH rich बी होणार आहे. चीफ हा शब्द तयार होत नाही. म्हणजेच या ठिकाणी क्वेश्चन नंबर 5चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चीफ.
अशा पद्धतीचे हे प्रश्न पहा, खूप अवघड असं म्हणजे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार त्या ठिकाणी हे थोडासा अवघड वाटणारा भाग आहे, परंतु जर आपण प्रॅक्टिस केली तर प्रॅक्टिसने या ठिकाणी हे नक्कीच साध्य होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येतंय की हे जे मिनिंगफुल शब्द आहेत ते तयार करायचे किंवा त्या ठिकाणी एखादा शब्द गाळलेला असतो तो त्या ठिकाणी भरायचा असतो, ते भरण्यासाठी आपल्याला त्याचं शब्द भांडार त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. जर शब्द भांडार आपलं इंग्लिशमध्ये असेल तरच आपण या पद्धतीचे अवघडातले अवघड प्रश्न त्या ठिकाणी सोडू शकतो. म्हणजेच या ठिकाणी हा जो घटक आहे तो घटक आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण असल्या कारणाने आपण या ठिकाणी पाहिला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.